ए, कपडे नवीन घातले की ह्यान? हा, आहे ना नवीन कपडे.
माझी मम्माने आणल्या.
मम्मा आणल्या. अरे वा रे, तुझी मम्मा लई गुणी. ठीक आहे, जा जा.
सायकल.
तर इथं सिया फुलं बिलं आणून ठेवा लागल्या. पाय.
आता गाडी उभी चालू बघा बघा. आणि तुम्हाला बघा बघा, आज अजून हे त्यांचं आहे. हे बघा बघा. आता आता तुम्हाला दाखवतो बघा. मी गाडी नाही दे बघा, नंतर भेटतो.
अरे इकडे ये, ये लवकर. जा बाबा, ऐकत नाही, जा, ये ना, जा मग, ऐकत नाही तर. तर हे बघा विहानचे न्यू न्यू कपडे आणि आमच्या दीदीचे पण कपडे बघा. तर हे बघा आज आमची सिया कशी दिसते सांगा, क्युटी क्युटी दिसते का? कशी हेअरस्टाईल केली आहे, टिक्की बघा कशी लावली आहे. आणि न्यू न्यू फ्रॉक, आहा.
आणि मी गिटार वाजवते.
न्यू न्यू फ्रॉक बघा सियाने कशा घातलाय, छान छान.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि
Marathi नवीन वर्षाच्या सुद्धा.
Marathi नवीन वर्षाच्या सुद्धा तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
ओके, तुम्ही गुढी उभारली का?
हो.
हां, टेरेसवर आम्ही गुढी उभारली आहे. आणि हे बाळ बघा कसं लपून छपून बघतंय. लपून छपून लपून छपून कोण बघतले, पडशील इकडे ये. हा हा, कसे न्यू न्यू कपडे घातलेले दाखव. अरे इकडे बघू, इकडे बघू, बघ बघ. अरे कपडे घालतात what. काय काय घातले कपडे न्यू न्यू. ए बालाने न्यू न्यू कपडे घातले. हा हा. आणि बघ बाळाच्या टी शर्ट पण असं रेड आहेत आणि दीदीचा फ्रॉक पण रेड, मॅचिंग मॅचिंग है ना. नाश्ता केला का? ए, नाश्ता केला?
हा. हा.
काय केलं नाश्ता?
शेवाळ्याचं उपीट.
उपीट नाही का, शेवाळ्या, गोड शेवाळ्या. बाळाने काय खाल्ला? शेवाळ्याची खीर खाल्ली? ए पुला,
शेवाची खीर खाली.
शेवाळ्याची खीर खाल्ली? खाली
तुम्ही मला बेन देणार आहे.
काय
तुम्ही मला बेन देणार आहे.
तुम्ही मला?
हा हा हा.
बेन देणार नाही.
घेणार नाही म्हणा, टेरेसवर आपण जायचं आहे सगळेजण. हा.
चला तर काहीतरी सरप्राईज आलेला आहे, बघूया आता आपण खोलून. ये कोणासाठी आहे बघूया.
माझ्यासाठी.
हा,
माझा
let's see, let's see.
माझं माझं माझं
आता बघूया आपण
चलो क्लोज your
मला
कोणाचा आहे, तुमचा
I.
तुमचं नाही.
आहे का माझा आहे?
बघत.
अरे देवा, ह्याच्यामध्ये तर दोन बॉक्स आहेत बघा.
वाव,
तर आता हे बॉक्स आणि हा बॉक्स काय ह्याच्यातलं, हा तुला कुठला पाहिजे विहान?
आपण अनबॉक्स करूया.
मला
तुला हे आणि तुला बरं. हा आता सियानं हा व्हाईट वाला चूज केला आणि विहाननं हा वाला चूज केला. कुठल्यात काय निघते बघूया.
हा
सियाचं पहिला ओपन करूया का विहानचं? नाही नाही, विहानचं करूया, बाळ आहे छोटं, त्याचं करूया आपण पहिला.
हा, चला, विहानसाठी वॉच आलेली आहे.
हा, विहानला आता तर बघा हे.
एका बॉक्समध्ये वॉच निघाली आहे. आता सियाचं काय आहे बघूया.
तर आता
सियाचं तोंड बघा, बघायच्या आधीच हे पडलंय कसं.
काय झालं की तुला पडायला तू?
वाव, मस्त मस्त.
खोललं मी.
सिया थांब ग, बघू बाळ कसं दिसते बघू.
तर बघा विहानची वॉच ये.
हो हो, बघू बेटा, असं कर, असं दाखव.
आणि बघा लाईट पण लागते छान छान.
स्पायडरमॅन, वाव, व्हेरी गुड.
ये हे
मला पण लाईट वाले वाच.
हे बघा स्पायडरमॅन आहे इथे इथे.
बघ आता, आता तुझ्या ह्याच्यात काय निघते बघूया सिया. करू ओपन?
आता शियाचे बघू.
करू का?
ये
जर तूच कर. आईज
तर बघा सियाला पण वॉच आणली आहे पिंक कलरची आणि युनिकॉर्न आहे बघा, आतमध्ये पण युनिकॉर्न आहे आणि इथं पण दाखव रे.
किती भारी आहे ना, मस्त.
हा मस्त आहे.
मला मला घाल.
सियाला पिंक कलर आवडतो प्लस युनिकॉर्न आवडतो म्हणून तिचं तसं फेवरेट आणलंय. आणि विहानला ब्लॅक कलर प्लस स्पायडरमॅन.
कागद टाकले खाली, हे कागद ठेवा.
मला काय म्हणते बघा.
थांब, स्पायडरमॅन.
मला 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 घाल की मम्मी.
थांब ना, टाइम सेट करूया मला, थांब.
टाइम सेट करायचं रे.
आता ओढाओढी करायची नाही.
मग आज माझा जो अवतार आहे तो एक्सक्यूज करावा सगळ्यात आधी, तर हेच बोलेल मी, कारण आज सण आहे पण तरी मी काय आवरलं, म्हणजे आवरायची इच्छा होती पण काय झालंच नाही आवरायचं. म्हटलं असू दे, आता आज स्टार्ट करूया. आणि आज आहे गुढीपाडवा. सो तुम्हा सर्वांना सर्वात आधी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, प्लस Marathi नवीन वर्षाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आणि सकाळी गुढी उभारली आहे पण मला काय आवरायचं झालं नाही, सगळे आवरले होते, मीच एकटी राहिले आवरायची. आणि आवरायचं कसं असतं ना, म्हणजे आपण जर सकाळी लवकर आवरलं तर मग ते तेवढं आवरून होते, म्हणजे जरासं थोडासा टाईम दिला सकाळी आवरायला तर मग सगळं चांगलं होते. आवरलं नाही ना जर सकाळी, म्हणजे लेट झालं तर आवरायची इच्छाच होत नाही. म्हणजे सकाळी जी इच्छा असते, एनर्जी असते आवरण्याची, मेकअप करण्याची, तर ती दुपारनंतर राहत नाही. आणि आता मी जेवण पण केले, म्हणजे तसं सकाळी शूट घेतलं आहे मी, पण व्लॉग स्टार्ट करायचं बाकी होतं आणि म्हटलं आवरून स्टार्ट करेल, पण सगळं आवरूच पण आता मला दुपार झाली. मग आता माझ्या आवरायची इच्छा पण गेली, म्हटलं तर काय आवरत नाही मी आता, कारण सिया विहानला आता झोपवायचं पण थोड्या वेळाने टाईम होईल. आत्ता जस्ट जेवण केलं आणि आता जेवण केल्यावर अशी धुंदी यायला लागली मला, आणि म्हटलं आता विहान सियाला झोपूया, पण परत लक्षात आलं अरे व्लॉग तर स्टार्ट केलाच नाही, म्हटलं आता करूया 2 मिनटं. त्यामुळे अवतार जो आहे <laughs> तो एक्सक्यूज करा. सकाळी मी केस धुतलेत, पण जे असे बांधलेत वरती ते अजून सोडले पण आहेत, ते वरती बांधलेले इथंपर्यंत निसटलं ते खाली. चला तर आमच्या इथली गुढी दाखवते तुम्हाला.
आले आता वरती अशीच. हे बघा आमची गुढी. आता ऊन माझ्या डोळ्यात चमकायला लागले. तर अशी गुढी आहे. पिंक कलरची साडी लावली मम्मीने. आणि झालं हे की पप्पाने एवढी मोठी काठी आणली की ती एकदम उंच गुढी झाली आहे. पप्पांना म्हटलं नॉर्मल, म्हणजे एक नॉर्मल हाईटची आणा, पप्पाने जास्तच उंच आणली. आता नेक्स्ट टाईम सांगितलं त्यांना जरा छोटी काठी आणा म्हणून, ते एवढी मोठी आणली काठी. तर इथे सगळा प्रसाद वगैरे ठेवला आहे. तर किती उंच झाली बघा गुढी. आत्ताच जस्ट मी पप्पांना सांगितलं की नेक्स्ट टाईम आणताना गुढी थोडीशी छोटी आणा, गुढीसाठी काठी. आज सगळीकडे गुढ्या उभारल्यात. चला तर या जेवायला. आणि आज जेवणात काय काय तुम्हाला सांगते बघा. इथं आहे शिरकुर्मा आणि हे आहे गुलगुले. तर कोणी दिले? तर कोण आलं आपल्या घरी? सिया, विहान. आज येलो येलो झाले दोघं पण. तर आपल्या घरी आले ते कोण? साहिल मामा आले होते आणि त्यांनी काय दिले? मस्तपैकी खीर दिली आहे, गुलगुले दिलेत. खाणार? चला.
आणि हे बघा, मी रांगोळी काढली होती, रांगोळी.
हा, सियाने किती छान रांगोळी काढलेली बघा मगाशी. हां, काय काय नको.
मम्मा लावून दे.
चल vlog एंड करा.
तर आजचा ब्लॉग आपण इथे एंड करू. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? तर आजचा ब्लॉगमध्ये आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा प्रेम असंच राहू दे. Bye, good night guys.
तुम्ही नाही काय बोलत? काळजी घ्या.
काळजी घ्या.
तुम्ही नाही बोलत आज? आज तुम्ही नाही बोलत का? झोप आली? हा.
मग बेबी बघायचं नाही.
मग राहू दे आता बेबी बघायचं, झोपूया डायरेक्ट.
दे मलाच दे.
चालतंय काय? ऐका, तारक मेहता का उल्टा चष्मा. चलो बाय.
बाय.